नमस्कार श्रोते हो, पलपबच्या या युट्यूब चॅनलवर मी आर जे दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करीत आहे. नवरात्र सुरू झाली आहे आणि नवरात्रीच्या या शुभ मुहूर्तावर एक अशी सुरुवात करीत आहोत आम्ही. आणि तुमच्यासाठी मी एक असा कार्यक्रम घेऊन आली आहे, नवशक्तीचा उदो उदो, नारी शक्तीचाही उदो उदो घेऊन आली आहे ही आर जे दिव्या तुमच्याचसाठी. घे उंच भरारी, घे उंच भरारी, पलपब घे उंच भरारी. त्या या निमित्ताने आज कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आपण हा पहिला कार्यक्रम करीत आहोत. पण त्यात तत्पूर्वी या चार ओळी स्त्रीच्या सौंदर्यासाठी. खुलून दिसते रूप तिचे, येते जेव्हा ओठांवर हास्य. खुलून येते रूप तिचे, येते जेव्हा ओठांवर हास्य. सजते नटते ती छान दिसते, ना कळे तिच्या सौंदर्याचे रहस्य. स्त्रियांसाठी शृंगारलेला दागिना हा अतिशय महत्वाचा घटक आहे. दागिनांशिवाय स्त्रीचा शृंगार पूर्णच होत नाही, बरोबर ना? एखादीच अशी स्त्री असेल जिला दागिना परिधान करायला आवडत नसेल. सोन्याची तळप, हिऱ्यांची चमक, रत्नांचा खळाळ, दागिने हे केवळ सौंदर्याचे प्रतीकच नव्हे तर भावनांचाही जिवंत स्वरूप आहे. तर आजच्या या आपल्या पलपब घे उंच भरारी या आपल्या मंचावर आपण एक अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत ज्यांनी अनेक महिलांना ज्वेलरी मेकिंगचे प्रशिक्षण दिले आहे. त्यांनी ते पण एक नाही, दोन नाही, पाच नाही, शंभर नाही, पाचशे नाही, तर लगभग लगभग त्यांनी दहा हजार पेक्षाही जास्त महिलांना हे प्रशिक्षण दिलेले आहे. पलपब घे उंच भरारी आपल्या या मंचावर मी स्वागत करीत आहे माननीय नेहा कुंभार ताई यांचं. सर्वप्रथम नमस्कार ताई. नेहा ताई, आज येथे आमच्या घे पण घे उंच भरारी या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व महिलांना तुमचे विचार ऐकायला नक्कीच आवडेल आणि मलाही सांगायला नक्कीच आवडेल. तुमचा मी थोडक्यात दर्शकांना परिचय करून देते की नेहाताई या आपल्या भेटीसाठी इचलकरंजीवरून जॉईन झाल्या आहेत. त्यांचे ज्वेलरी मेकिंगचे प्रशिक्षण केंद्र आहे. ते ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन संस्था इचलकरंजी शाखेचे अध्यक्ष सुद्धा आहेत. तसेच नेहाताई यांना India Book of Records and Asia Books of Record द्वारा ग्रँड मास्टर म्हणून सन्मानित करण्यात आले. तर नेहाताई, सध्या नवरात्रीचा उत्सव चालू आहे आणि तुम्हाला सुद्धा ठाऊक आहे की एखाद्या स्त्रीचा जर आवडता विषय असेल तर तो म्हणजे मेकअप. मगाशी सांगितल्याप्रमाणे सजायला नटायला तिला आवडते आणि त्यासोबत ज्वेलरी, बरोबर ना? खरं खरं तर ताई, तुम्ही हे ज्वेलरी मेकिंगचे प्रशिक्षण देऊन अनेक स्त्रियांना एक प्रकारे खर्चाची बचतच करायला शिकत शिकवत आहात. तर आम्हाला देखील सांगा की आपले हे तुम्ही कशा प्रकारे देतात?
प्रथम पलपब प्रकाशनच्या मेन डिरेक्टर लीना मॅडम आणि घे उंच भरारीच्या दिव्या मॅडम यांचे मी खूप खूप आभार मानते की त्यांनी ह्या मला प्लॅटफॉर्मवर प्रथम बोलवलेलं आहे. म्हणजे माझे जे विचार मांडण्याची जी मला संधी दिलेली आहे त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सांगायचं म्हटलं तर मी ज्वेलरी मेकिंगचे कोर्स हे दोन हजार नऊ पासून घ्यायला सुरुवात केलेली आहे. गावागावामध्ये, खेडोपाडीमध्ये जाऊन मी हे जे काही ज्वेलरी मेकिंगचे जे काही कोर्सेस आहे ते ग्रामपंचायतीतर्फे आणि संस्थेमार्फत मी घेते. आणि ऍक्च्युली ही माझ्याकडे ज्ञान न ठेवता मी इतर स्त्रियांकडेही हे ज्ञान आपलं पोचायला पाहिजे ह्या दृष्टीने मी प्रत्येक गावामध्ये जाऊन ह्या ह्या ज्वेलरी मेकिंगचे मी क्लासेस घेतलेले आहेत आणि त्यामुळे त्या महिलांना पण त्याचा खूप फायदा झाला.
म्हणजे तुम्ही जसं सांगितलं की तुम्ही दोन हजार किती नऊ पासून तुम्ही सुरुवात केलंय, म्हणजे लगभग सोळा वर्षापासून तुम्ही हे कार्य करत आहात प्रशिक्षण देण्याचं. म्हणजे खूप मोठा कालावधी इतक्या वर्षापासून तुम्ही करत आहात. आणि तुम्ही हे जेव्हा ज्वेलरी तुम्ही बनवण्याचं हे प्रशिक्षण चालू केलं तेव्हा तुम्ही गावागावात जाऊन सुद्धा हे प्रशिक्षण दिलं आहे, तर ते कशा प्रकारे?
जेव्हा ग्रामपंचायतीतर्फे ग्रामपंचायती पंधरा वित्त आयोगाच्या नियमानुसार हा एक ज्वेलरी मेकिंगचा कोर्स मोदी सरकारने त्यांच्या आपल्या नियमामध्ये आणलेला आहे. मग हा जो कोर्स आहे तो प्रत्येक गावागावामध्ये घेणं अनिवार्यच आहे, कारण की तो त्या नियमामध्ये बसतोय. मग त्याचा संधीचा फायदा तो मी उचलला आणि प्रत्येक जे ग्रामपंचायतीचे नगरसेवक आहेत किंवा ग्रामसेवक आहेत त्यांना जाऊन मी भेटून आपलं कार्य मी पुढे चालू ठेवलं.
बरोबर. आता तुम्ही सांगितलं की ग्रामपंचायतच्या मार्फत तुम्ही हे प्रशिक्षण चालू केलं, पण लगेच महिलांचा रिस्पॉन्स आला का? म्हणजे त्या लगेच रेडी झाल्या या प्रशिक्षणासाठी?
हो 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 खूप खूप म्हणजे मला एवढा छान रिस्पॉन्स मिळाला की एका एका कोर्सला पाचशे ते सहाशे महिला उपस्थित होत्या.
हं. क्या बात है. तर नेहाताई, जास्तीत जास्त महिलांना हे ज्वेलरी मेकिंगचे प्रशिक्षण मिळावे यासाठी काय केले?
आधी आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन ह्या जे ज्वेलरी आहे ती कशी बनवायची, त्याचे बेनिफिट्स काय आहेत, तुम्हाला ते शिकल्यानंतर त्यानंतर तुम्ही स्वतः स्वतः त्याच्यावर कसं काम करू शकता, तुम्ही त्याच्यावर कसे पैसे मिळवू शकता, त्याचं आम्ही गावोगावी जाऊन एक सेमिनार अटेंड केले. आणि त्या प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्ही सेमिनार अटेंड केल्यामुळे महिलांना कळलं की ज्वेलरी मेकिंग मुळे आपल्याला भले दुसऱ्यांना म्हणजे दुसऱ्यांना न फायदा होता, निदान आपण स्वतः तरी त्याचा फायदा करून घेऊ शकतो, हे महिलांना कळलं.
ते एक सुवर्ण संधीच तुम्ही उपलब्ध करून दिली आहे त्यांच्यासाठी. तुम्ही जेव्हा गावोगावी जायचे तर तुम्ही एकटं सगळं हे हँडल करायचे का?
हो, मी एकटंच हँडल करत होते, एकटीच.
आणि आणि हे सगळं हँडल करताना तुम्हाला कोणत्या कोणत्या अडचणी सुद्धा आल्या असतील, तर कोणत्या कोणत्या अडचणींना तुम्हाला सामोरे जावे लागले?
ऍक्च्युली आमच्याकडे पूर्ण ग्रामीण भाग असल्यामुळे ग्रामीण हा पण ग्रामीण भाग हा पन्नास ते साठ किलोमीटरवर आहे. तो त्या ठिकाणी आम्ही टू व्हीलरने जाणे, त्यांना त्या महिलांना सेमिनारसाठी गोळा करणे, कारण की प्रत्येक गावामध्ये ग्रामीण भागामध्ये शेती किंवा घर हे सांभाळून बायका ह्या ज्वेलरी मेकिंग किंवा कुठल्याही कोर्सकडे वळत असतात. मग त्या महिलांना ह्या गोष्टीकडे वळवून त्यांना ह्याचं महत्व पटवून देऊन परत मी सत्तर किलोमीटर घरी इचलकरंजीला येत होती. म्हणजे मी दिवसभर ट्रॅव्हलिंग मध्येच असायची, असं थोडंफार व्हायचं. पण ह्याच्यातनं महिलांना जास्तीत जास्त संधी मिळाली, ह्याचं मला फार म्हणजे मी जे काम केलं त्याची पोच पावती मला नक्कीच मिळाली.
आणि त्या महिलांनी या संधीचा फायदा कसा करून घेतला? म्हणजे त्यांनी तुमच्याकडनं अ, त्यांनी ज्वेलरी मेकिंग तुम्हाला बनवून सुद्धा दाखवली असेल, तर ती कशा प्रकारे?
प्रथम जेव्हा आम्ही गावोगावी जायचो, एखादा सेमिनार अटेंड करायचो, सेमिनार झाल्यानंतर आम्ही तो लाईव्ह दाखवायचो की ती ज्वेलरी कशी बनवायची. बनवून झाल्यानंतर ज्या काही महिला उत्सुक व्हायच्या, मी जी ज्वेलरी दाखवली त्याच्यापेक्षा बेटर वेगवेगळ्या डिझाईन्स त्या मला बनवून दाखवत होत्या. त्याच्यामुळे त्यांनाही कळलं की आपणही काहीतरी करू शकतो. हा त्यांचा आत्मविश्वास त्याच्यामुळे वाढला.
ग्रेट. म्हणजे तुम्ही जी मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ सुद्धा मिळालं आणि मी नक्कीच आहे की इतकं सगळं हँडल करणं सोपं कधीच नसतं, पण तुम्ही ते करून दाखवलं. खरंच ताई, तुम्ही ग्रेट आहात. अ, यासाठी तुम्हाला घरच्यांचा सुद्धा पाठिंबा असेलच, तो कसा?
घरच्यांनी पाठिंबा दिला तेव्हा माझी दोन्ही मुलं लहान होती. मग लहान दोन्ही लहान मुलांना सांभाळायचं काम आमच्या घरातल्यांनी केलं आणि मला सांगितलं, तू ज्या फील्डमध्ये आहेस त्या फील्डमध्ये तू नक्की चांगलं काम करशील, असं मला घरातल्यांनी साथ दिली.
हं.
अ, आणखीन एक मला तुम्हाला विचारायचं आहे की या ज्वेलरी मेकिंग प्रशिक्षणासोबत आणखी कोणते कोणते तुम्ही प्रशिक्षण द्यायचे देत होतात महिलांना?
ज्वेलरी मेकिंग सोडलं तर आपण राखी प्रशिक्षण दिलं, जे आपल्या इथे लाटेमध्ये बालोद्यान आहे, जी लहान मुलं जी अनाथ आश्रम आहे तिथे मी जाऊन दरवर्षी जाऊन त्यांना राखी बनवायचं प्रशिक्षण देते आणि ते राखी ऍक्च्युली बॉर्डरवर वगैरे ते स्वतः पाठवतात. ह्याचं खूप मला समाधान वाटतं की ते मुलं स्वतः तयार करून जवानांना राख्या पाठवतात, ह्याचं खूप कौतुक आहे.
हे काम म्हणजे हे सगळ्यांनी नोंद घेतली पाहिजे की तुम्ही जवानांपर्यंत राख्या पाठवल्या तिथपर्यंत त्या पोहोचल्यात. आणि तुम्ही राख्यांचा विषय काढला तर अ, मी तुम्हाला सहज असंच सांगते की मी मी सुद्धा राख्या बनवते. मी यावेळी स्वतः दोनशे गोंडा राख्या बनवल्या आणि त्या मी हा, विकल्या सुद्धा.
ओके, हा.
तर अ- सहजच ते तुम्हाला मी सांगते. आणखीन एक मला तुम्हाला विचारायचं आहे की अ, या ज्वेलरी मेकिंग प्रशिक्षणासोबत तुम्ही जॉब फेअर सुद्धा घेत होता, तर ते कसे?
जॉब फेअर घेत होता नाही, मी अजूनही घेत आहे. ऍक्च्युली एक संकल्पना अशी डोक्यात आली, जेव्हा आम्ही ग्रामीण भागात फिरत होतो तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की ज्या जी काही महिला आणि मुलं आहेत की ज्यांना शिक्षण आहे पण त्यांना काही काही कारणाअभावी ते जॉब पर्यंत पोहोचत नाही, ते कामापर्यंत त्यांची कामापर्यंत ते जात नाहीयेत.
अच्छा, घेत आहात. हा. हं, हं,
जेव्हा आम्ही मी सेमिनार घेत होते तेव्हा माझ्या हे लक्षात आलं की ग्रामीण भागातील महिलांना महिलांना आणि मुलांना ह्या बाबतीत अजूनही काही गायडन्सची गरज आहे.
बरोबर.
तर तेव्हा आम्ही हा विचार केला की त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण जॉब फेअर अरेंज करावा प्रत्येक, आणि आम्ही कंपन्या बोलवून असं जॉब फेअर आम्ही आता सुरुवात केली आहे आणि आम्हाला रिस्पॉन्स खूप छान आहे.
हं. तर आतापर्यंत तुम्ही किती जॉब फेअर घेतलेत?
आतापर्यंत मी चार ते पाच जॉब फेअर घेतले. डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन तर्फे आम्ही हे जॉब फेअर अरेंज करतो आणि शिवाय प्रत्येक जॉब फेअरला मुळे साहेब आमचे तिथे उपस्थिती दाखवतातच. प्रत्येक जॉब फेअरला ते त्यांनी उपस्थित होते आणि शिवाय कोल्हापूरचे जिल्हाधिकारी, आपल्या इचलकरंजीचे आयुक्त यांच्या हस्ते जॉब फेअरचं उद्घाटन पण झालं आणि ह्या सगळ्या मान्यवरांनी आलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांनी स्वतःचं मार्गदर्शनही केलं.
अरे वा, खूप छान. आणि अ, यापैकी किती विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळाला?
या जॉब फेअरमधून?
जवळजवळ दोन हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना आजपर्यंत, म्हणजे एक वर्षभर आम्ही हे काम करतोय, तर वर्षभरात आम्ही दोन हजार पेक्षा जास्त मुलांना नोकऱ्या मिळवून दिलेल्या आहेत.
हां. अरे वाह! म्हणजे आज जर म्हटलं तर अ, बेरोजगाराचा हा प्रश्नच सुटला आहे. म्हणजे तुम्ही एक रोजगार उपलब्ध करून देत आहात. आज म्हणजे आपण हाय एज्युकेशन घेऊन सुद्धा आज मुलांना अ, पाहिजे तसा जॉब मिळत नाहीये. कुठे ना कुठे त्यांना कॉम्प्रोमाईज करावं लागतंय आणि जर जॉब मिळाला नाही तर असे सुद्धा आहेत जे चुकीच्या मार्गाला जाताना आपल्याला दिसतायत. आपण रोजच्या या घडामोडीमध्ये अशी कितीतरी न्यूज बातम्या आपल्याला ऐकायला मिळतायत की या जॉब न मिळाल्यामुळे वाईट मार्गाला लागणारे असे बरेच जण आहेत. तुम्ही हे खूप मोठं तुम्ही हे कार्य करीत आहात, त्यासाठी खरंच रिअली अप्रिशिएट ताई. अ, आणखीन मला विचारायचं आहे की तरी कोणत्या कोणत्या फील्डमधून अ, इथे विद्यार्थी येत असतात या जॉब फेअरसाठी?
ऍक्च्युली प्रत्येक फील्ड मधनं मुलं येतच असतात, जसं की I T I, diploma, degree, pharmacy, engineering, civil engineering, अशा प्रत्येक फील्डमध्ये जॉब हे सध्या सगळीकडे, जॉबची डिमांड सगळीकडेच आहे.
हं. हं. हं.
प्रत्येक आपल्याकडे येतात.
सगळीकडे असे, बरोबर. मग यासाठी काही फीस आकारली जाते का?
नाही नाही, यासाठी कुठलीही फीज आकारली, जॉब फेअरसाठी कुठलीही फीज आकारली जात नाही.
त्यांच्यासाठी? अरे वाह! आणि शिक्षणाची आता तुम्ही म्हटले की अ, अट असं काही?
नाही, ज्याचं वय अठराच्या पुढे आहे, तो तो भला दहावी शिकलेला असू दे, बारावी असू दे किंवा हायर एज्युकेशन असू दे, आपण सगळ्यांना जॉब, नोकरी मिळवून देण्याची देण्यासाठी आपण आमची धडपड चालू आहे.
अच्छा. हां. हं. हं. बरं, म्हणजे शिक्षणाची अट नाहीये तर त्याला नोकरी मिळाली पाहिजे हा तुमचा उद्देश आहे. नेहाताई, मला हेही तुम्हाला विचारायला नक्की आवडेल की डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन तर्फे तुम्ही कोणते कोणते उपक्रम राबवले जातात?
मुळे डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन तर्फे आम्ही वृक्षारोपण घेतोय. म्हणजे जवळजवळ आम्ही पाच हजार झाडं लावायचा मानस केलेला आणि तो ते हा मग तो पूर्ण होत आलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही मुलांसाठी फ्रीमध्ये स्किल डेव्हलपमेंटचे बॅचेस घेतो. त्याच्यामध्ये computer hardware, graphic design, fashion designing अशा भरपूर क्षेत्रातले जे काही कोर्सेस अवेलेबल आहेत ते मुलांना आम्ही फ्रीमध्ये देण्याचा प्रयत्न करतो. ब्लड डोनेट कॅम्प आहे, हेल्थ चेकअप कॅम्प आहे, नंतर युवा उद्योजक जो विकास म्हणजे रोजगार निर्मितीचा एक युवा, ज्या मुलांना किंवा ज्या मुलांना जॉब करायचा नाही पण ज्यांना उद्योग करायचा आहे त्या मुलांवर आम्ही फोकस करून त्या उद्योगांकडे कसं वळता येईल, त्यांना विना तारण कर्ज कसं मिळेल ह्याच्यावर पण आम्ही थोडासा अभ्यास आमचा चालू आहे आणि त्यांना हे प्रशिक्षण आम्ही देत आहोत.
हं. वाह ताई, ते तुम्ही खूप साऱ्या संध्या उपलब्ध करून देत आहात. ते एक नाही, दोन नाही, तर त्याच्यावर वृक्षारोपण हा सुद्धा तुम्ही अ, वृक्ष वृक्षारोपण सुद्धा तुम्ही करत आहात आणि लगभग लगभग तुम्ही पाच हजार पेक्षाही जास्त वृक्षारोपण केलेत. खूपच छान तुम्ही ही कामगिरी करत आहात. अ, नेहाताई, तुमचे नेतृत्व, तुमचे कर्तृत्व हे तुमच्या कामगिरीतून दिसून येते. तुमचा मोठेपणा, तुमची मेहनत, यशाचे तुम्ही गाठलेले तुमचे उंच शिखर, तुमच्या या कार्याला त्या आर जे दिव्याकडून मानाचा सलाम. एक तुम्हाला विचारायचंय मला ताई, की तुम्ही काय सांगाल आजच्या या स्त्रीला, तुम्ही कोणता संदेश द्याल यावरून?
स्त्रीच्या मनातील इच्छा ही तिच्या यशाचे पहिले पाऊल असते. मार्ग कठीण असला तरी तिची इच्छाशक्ती ही विजय मिळवून देतेच. इच्छा असेल तर बंधन ही वितळतात. स्त्रीच्या पावलाने मार्ग उजळतो. स्वप्न पाहण्याचे धाडस ठेवा, कारण इच्छाशक्तीने स्त्रीला अशक्य असं काहीच नाही. शक स्त्री ही कुठल्या क्षेत्रामध्ये मागे नाहीये. प्रत्येक क्षेत्रामध्ये ती स्वतःला प्रूफ करते की प्रूफ करायचा प्रयत्न करते आहे. तर नक्कीच प्रत्येक स्त्रीने हा हा यशाचा मार्ग अवलंबावा आणि नक्कीच पुढे यावं.
त्यासाठी एक उदाहरण तुम्ही आहातच. आज मी ठामपणे सांगेल सगळ्यांना की प्रत्येक स्त्री ही घरातून बाहेर पडली की ती नक्कीच काहीतरी करू शकते. आपण बोलतो हे अगदी खरं आहे, पण जर एखाद्या स्त्रीला बाहेर पडता येत नाही, ती घरातला उंबरठा ओलांडून बाहेर पडू शकत नाही, मग तिने हार न मानता जर तिने मनात आणले तर ती सुद्धा खूप काही करू शकते. जर आपण बघितलं ती राखी मेकिंग, ज्वेलरी मेकिंग किंवा शि शिवणकाम किंवा छोटे मोठे उद्योग करून ती स्वतःला सिद्ध करू शकते, हार न मानता. नेहाताई, इच्छा तेथे मार्ग या पंक्तीला सार्थक असे तुम्ही आहात. ताई, तुम्ही अजूनही तुम्ही ज्वेलरी मेकिंगचे प्रशिक्षण देतात का?
हो, अजूनही मी प्रशिक्षण देते.
तर आमच्यापैकी किंवा आमच्या दर्शकांपैकी कुणाला ज्वेलरी मेकिंगचे हे प्रशिक्षण घ्यायची इच्छा असेल तर त्यांना हे प्रशिक्षण तुम्ही द्याल का?
हो, नक्कीच.
त्याबद्दल धन्यवाद ताई. दर्शकांपैकी कुणाला जर ज्वेलरी मेकिंगचे हे प्रशिक्षण घ्यायची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करा. आणि मला आज इथे खरंच अतिशय आनंद होतोय की पलपब घे उंच भरारी या आपल्या मंचावर नेहाताई तुम्ही अतिथी म्हणून आम्हाला लाभलात. आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही जॉईन झालात. पलपब घे उंच भरारी मंचाच्या वतीने मी आर जे दिव्या तुमचे पुन्हा आभार मानते. तर दर्शक हो, अशाच प्रभावी व्यक्तीला व्यक्तिमत्वाच्या मुलाखती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा शेअर करायला विसरू नका. अशीच पुढील मुलाखत लवकरच आपल्यासाठी घेऊन येत आहे मी. तत्पुरता पलपब आर जे दिव्या रजा घेते. धन्यवाद.
धन्यवाद.